नमस्कार, वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी एकदम मोकळा सुटसुटीत आणि झटपट होणारा वाटाणे भात बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे. असा हा हिरव्या वाटणामध्ये केलेला वाटाणे भात एकदम चविष्ट लागतो. आता तो कसा बनवायचा ते बघूया. मसाले भात बनवण्यासाठी आपण आधी एक वाटण करून घेणार आहे. इथे मी पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरचीचे तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर घालायची आहे. यामध्येच मी काही खडे मसाले घालणार आहे. एक मोठा दालचिनीचा तुकडा, चार पाच लवंगा आणि चार पाच काळी मिरी घातली. आता हे आपल्याला असंच पाणी न घालता आधी वाटून घ्यायचं आहे. आता असं जाडसर वाटून घेतलं आहे. यामध्येच अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला पुन्हा आपल्याला एकदम छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता बघू शकता या पद्धतीने मी अशी हिरवी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता यासाठी मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहे. तुम्ही जास्त किंवा कमी घेऊ शकता. आता मी इथे दीड वाटी तांदूळ भिजत ठेवलेला आहे. हा बासमती तांदूळ घेतला आहे. याऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं घातलं आहे. आता जिरं चांगलं फुललं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन मोठ्या आकाराचे कांदे असे उभे पातळ कापून घातलेत. आता दोन मिनटं आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं असंच चांगला ढवळत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा बघू शकता छान असा परतला आहे. आता आपण जी पेस्ट बनवून घेतली ती यामध्ये घालायची आहे. अशी हिरवी पेस्ट घातल्यानंतर भात एकदम छान सुगंधी तयार होतो आणि एकदम टेस्टी लागतो. आता दोन मिनटं आपल्याला ही पेस्ट अशीच छान परतून घ्यायची आहे. यातील कच्चा वास जाईपर्यंत आपण छान परतली आहे. आता हे वाटाणे आपण स्वच्छ धुवून घेतले ते यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटाणे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता बघू शकता एकदम छान असं सगळं परतून झालेलं आहे. तर यामध्ये आपण जो तांदूळ भिजवून घेतला होता तो घालायचा आहे. अर्धा तास मी तांदूळ भिजत ठेवला होता. आता यातलं पाणी निथळून काढलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचे आणि आपल्याला हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता पुन्हा एक मिनटं आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी घालताना आपण गरम पाणी घालायचं आहे, त्यामुळे भात एकदम छान आणि पटकन शिजला जातो. इथे मी दीड वाटी तांदळासाठी तीन वाट्या गरम पाणी घालत आहे. आता यामध्ये पाणी घालून घेतले, एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता बघू शकता एकदम छान असा हिरवा मस्त रंग आलेला आहे आणि खूप छान असा सुगंध येतोय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला घालायचा आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया.
सगळं एकजीव झालेलं आहे. आता फुल गॅस करायचं आहे आणि आपल्याला दोन मिनटं हे मोठ्याच गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घालणार आहे. यामुळे भात असा मोकळा सुटसुटीत आणि एकदम छान तयार होतो. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहे आणि दोन मिनटं असंच ठेवायचं आहे. आता बघू शकता थोडंसं यातलं पाणी आटलेलं आहे. आपण हा एकदा मिक्स करून बघूया. आता हा भात आपला अर्धा शिजलेला आहे. आता यावरच पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि एकदम लो गॅस करायचा आहे आणि आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनटं भात पूर्ण शिजेपर्यंत असंच झाकून ठेवायचं आहे. आता बघू शकता एकदम छान असा मोकळा मोकळा भात तयार झाला आहे. सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हा आपला मस्त असा हिरव्या वाटणातला वाटाणे भात किंवा पुलाव बनवून तयार झालेला आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटातच तुम्ही असा मोकळा मोकळा भात बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.